ऐका माझ्या महिला मंडळ व बहिणीनो, आज महिलांना पैसे, साडी, सोनं किंवा एखाद्या वेळेस अ, सुखादुखामध्ये भाऊ धावून जाईल, पण असं तुमच्या सुखादुखामध्ये धावून जाणारा अशी एक मोठी भेट दिली. कारण हिंदू कोड बिल कायदा त्यांनी पास केला, पण पास करीत नव्हते हिंदू कोड बिल कायदा. स्वतःच्या मंत्रिपदाचा दिला त्यांनी राजीनामा त्या भावानं तुमच्यासाठी आणि अशी मोठी भेट दिली की हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून महिलांना नवऱ्याच्या आणि बापाच्या प्रॉपर्टीमध्ये एक अधिकार म्हणून जगण्याचा अधिकार दिला. असा शब्द माझ्या बाबासाहेबांचा होता. शब्दाचा धागा कधीच नाही तुटला. अरे हातात धा दोरे धागे न बांधता असा मोठा अधिकार दिला. हातात धागे बांधचाल तर ते तुटून जातील, पण बाबासाहेबांचा शब्द कधी तुटणार नाही, असं बाबासाहेबांना अधिकार दिला. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.